मोरेगाव तालुक्यातील करणवाडी येथे आदिवासी समाजाचे कुटुंब 15 ते 20 वर्षापासून राहत आहेत. त्यांना आधार कार्ड, मतदान कार्ड, घरकुल, वीज, पाणी कोणत्याही मूलभूत सुविधा मिळल्या नाही. त्यांना सुविधा मिळणार आहे की नाही असा प्रश्न उपस्थित केला जात आहे.
देशाला स्वातंत्र्य मिळून 77 वर्ष पूर्ण झालेले आहे, पण खूप मोठी शोकांतिका आहे का आज इथं राहायला व्यवस्थित घर नाही. आपल्या साडीला शिवून त्याच्यावर टाकून लोकाला खोपडी बनवून राहा लागत आहे. इथल्या 70 लोकांजवळ पैकी 16 लोकांजवळ आधार कार्ड आहे, 16 लोकांचं वोटिंग लिस्टमध्ये नाव आहे. बाकीच्या लोकांजवळ ना आधार कार्ड आहे, ना इलेक्शन कार्ड आहे, ना राशन कार्ड आहे. कोणत्याही प्रकारच्या तिथं पिण्याच्या पाण्याची सोय नाही. त्या ठिकाणी लागलेल्या तलावात लोक जाऊन पाणी पितात, तिथंच जनावरही पाणी पितात, तिथलंच पाणी लोक पितात. दवाखान्याची सोय नाही आणि तिथं TBचे 3 पेशंट आहे. आमची अशी अपेक्षा आहे का त्वरित त्याच्यावर आधार कार्ड, वोटिंग कार्ड, जितक्या लोकांचं राशन कार्ड नाही तितक्या लोकांना देण्यात यावं. आणि जर हे 8 दिवसात जर हे पूर्ण नाही झाले तर आम्ही मारेगाव तहसील कार्यालयात तीव्र प्रकारचं आंदोलन करून इथं धरणे आंदोलन करून उपोषणाला बसू.
आयुष्यात प्रगती तेव्हाच होते जेव्हा अंगभूत गुणांना योग्य संधी मिळते. ग्रामीण महिलांना आत्मसन्मानाने जगता यावे, त्यांची जीवोन्नती व्हावी म्हणून केंद्र आणि राज्य सरकार एकत्र कार्यरत आहे. गरीब महिलांच्या आयुष्यात समृद्धी यावी म्हणून उपजीविकेचे विविध स्रोत निर्माण केले जात आहेत. त्यांना स्वयंसहायता गट ते महिला किसान सशक्तीकरण परियोजनेचा लाभ मिळतोय. महिला बचत गटातील उत्पादनांच्या विक्रीसाठी महालक्ष्मी सरस माध्यमातून हक्काची बाजारपेठ मिळवून दिलेली आहे. शेतकरी महिलांचे उत्पन्न वाढावे यासाठी 400 शेतकरी कंपन्या स्थापन केलेल्या आहेत. आज ग्रामीण भागातील लाखो महिलांच्या जगण्याचा दर्जा उंचावतो आहे. maharashtra राज्य ग्रामीण जीवोन्नती अभियान, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, maharashtra शासन.